खासदार सुप्रिया सुळे बोलतायत, आपण थेट जातोय.
पुढं फक्त माझंच ऐकायचं, बाकी कोणाचंच ऐकायचं नाही. आणि मी वयाच्या 60व्या वर्षी खरं तर हा निर्णय घेतलेला आहे, काहींनी 38व्या वर्षीच हा निर्णय घेतलेला आहे. म्हणजे नाव न घेता थेट त्यांनी साहेबांवर अशा पद्धतीने टीका केलेली आहे.
नाही, तुम्ही म्हणला ही गोष्ट अतिशय बरोबर आहे. आदरणीय पवार साहेबांनी 38 वर्षी काय निर्णय घेतला ह्या तेव्हा मी तर खरं खूप लहान होते, त्याच्यामुळे मला त्याची फारसा माहिती नाही. पण तुमच्याच चॅनलवर शालिनीताई पाटलांनी सविस्तर काय झालं ही माहिती एकतर दिली होती. आणि बारामती आणि तमाम पुणे जिल्हा आणि महाराष्ट्राच्या जनतेची मी मनपूर्वक आभार मानते की त्यांच्या आशीर्वादा प्रेमाने 38व्या वर्षी आदरणीय पवारसाहेब महाराष्ट्राचे सगळ्यात युवा मुख्यमंत्री झाले. आणि आजही देशात जो रेकॉर्ड आहे मुख्यमंत्री पदाचा त्याच्यात आदरणीय पवार साहेबांचं नाव 2 नंबरला आहे की सगळ्यात युवा असा मुख्यमंत्री होणारे महाराष्ट्रातले सगळ्यात युवक म्हणजे आदरणीय पवार साहेब. आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट की ते माझ्या आणि दादासारखे परिवारवादवाले नव्हते, त्यांना परिवारवादाचा लेबलही लागलं नव्हतं. स्वतःच्या कर्तृत्वावर ते 38व्या वर्षी तुमच्या सगळ्यांच्या आणि महाराष्ट्राच्या मायबाप जनतेच्या आणि बारामतीच्या मायबाप जनतेच्या आशीर्वादमध्ये ते महाराष्ट्राचे सगळेच युवा मुख्यमंत्री झाले. त्यानंतर महाराष्ट्राच्या मायबाप जनतेच्या आशीर्वादाने 3 वेळा आणखीन वेळा झाले. त्यानंतर LOP म्हणजे पार्लमेंटमध्येही लोकसभेतही लीडर ऑफ ऑपोजिशन राहिले अनेक वर्ष, डिफेन्स मिनिस्टर झाले, ॲग्रिकल्चर मिनिस्टर झाले. आणि त्यामुळे जी त्यांचा जो प्रवास जो बारामतीत काटेवाडीतून सुरू झाला त्या तमाम बारामतीकरांच्या समोर मी नतमस्तक होते की आदरणीय पवारसाहेब आणि पवार कुटुंबाला जो आशीर्वाद आणि साथ बारामतीकरांनी दिली त्यातूनच गेले 60 वर्ष जे आदरणीय पवारसाहेब समाजकारण आणि राजकारण करतात त्याची सगळ्याची सुरुवात काटेवाडी आणि बारामतीतून झाली. आणि कालही दादा बोलताना आणखीन एक गोष्ट बोलले की मोदीजी आणि अमित शहाजी त्यांचं ऐकतात, ती फार चांगली गोष्ट आहे, कारण आज ते सत्तेमध्ये या देशाचे प्रधानमंत्री आहेत. आणि जर प्रधानमंत्री त्यांच्या काही सूचना दादांच्या ऐकत असतील तर अतिशय विनम्रपणे मला असं वाटतं आपण सगळेच आपल्या काही जे प्रश्न आहेत ते आपण दादा दरबारी मांडूया की दादांची च्या थ्रू जर मोदीजी आणि अमित शहाजी सगळ्या गोष्टी करत असतील तर हे मी मनापासून त्याचं स्वागत करते आणि अतिशय विनम्रपणे महाराष्ट्राच्या मायबाप जनतेच्या वतीने दादांना विनम्र विनंती करते की त्यांनी महाराष्ट्रात सरसकट कर्जमाफी करून घ्यावी. आपल्या शेतकरी प्रचंड अडचणीत आहेत. त्यानंतर दुधाचा असेल किंवा आज तुम्ही बघताय इथेनॉलचा प्रश्न असेल, कांद्याचा असेल, सोयाबीन, कपास असे असंख्य अशी आहेत पिकं ज्याला हमी भाव मिळत नाही, तोही प्रश्न दिल्ली दरबारी त्यांनी आपल्या वतीने मांडावा. त्यानंतर आरक्षण, मराठा, धनगर, लिंगायत आणि मुस्लिम समाजाच्या आरक्षणाचा विषय आहे, हा अतिशय गंभीर आहे. महागाई, बेरोजगारी, जे प्रकल्प महाराष्ट्रातून दुसऱ्या राज्यात गेलेत त्याचाही त्यांनी एक आढावा त्या दोघांबरोबर घ्यावा. आणि त्याबरोबरच जर <clears throat> हे सगळं दादांच्या मार्गदर्शनाने होणार असेल तर जसं आदरणीय पवार साहेबांना 38व्या वर्षी बारामतीकरांच्या आशीर्वादाने आणि महाराष्ट्राच्या तमाम जनतेच्या आशीर्वादाने एक मोठी संधी या राज्याचं नेतृत्व करायची मिळाली, ती दादांनाही मिळावी आणि त्यामुळे सगळ्यांनाच आनंद होईल.
तुम्हाला असं वाटतं का हे मुख्यमंत्री पद न मिळाल्याचं वैफल्य आहे म्हणून सतत ते टीका करतायत?
नाही नाही, असं कशाला आपण म्हणावं.
आणि आता थेट पवारांनाच.
मला असं वाटतं की त्यांनी जी गोष्ट सांगितली कालच्या भाषणामध्ये त्याच्याबद्दल मी लहान होते, त्याच्यामुळे मला फारसं त्यातलं काही आठवत नाही. पण तुमच्याच सगळ्या चॅनलवर शालिनीताई पाटलांनी सविस्तर त्या काळात जो अनुभव आला त्याच्याबद्दल सांगितलंय, त्याच्यामुळे माझ्यापेक्षा जास्त शालिनीताई पाटील ह्या जास्ती स्पष्टपणे सांगू शकतील, कारण का त्या तिथे उपस्थित होत्या, सगळ्या घटना झाल्या तेव्हा.
तुम्ही इतके दिवस सतत म्हणताय की स्प्लिट नाहीये पार्टीमध्ये, स्प्लिट नाहीये. काल अजित पवार बोलताना असं स्पष्ट म्हटलं की आता माझंच ऐकायचं, जे कार्यकर्ते दोन्ही बाजूला आहेत त्यांनी आता एक बाजू धरा आणि एका बाजूने काम करायला सुरुवात करा. याचा अर्थ स्पष्ट आहे, त्यांनी त्यांची चूल जी आहे ती वेगळी मांडलेली आहे. आता तरी तुम्ही हे मान्य कराल का की ही फूट आहे किंवा हा पार्टी स्प्लिट आहे?
नाही नाही, राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे अध्यक्ष आदरणीय पवार साहेब आहेत, महाराष्ट्राचे अध्यक्ष आदरणीय जयंत पाटील आहेत आणि ह्या सगळ्या भूमिका, कागदपत्र ही सगळी आम्ही इलेक्शन कमिशनमध्ये, आम्ही तर काही गेलो नाही, इलेक्शन कमिशननी आम्हाला प्रश्न विचारले त्याची उत्तरं आम्ही दिली आणि राष्ट्रवादी काँग्रेस पक्षामध्ये कुठलाही स्प्लिट नाही.
तुम्ही असं थेट
पण निवडणूक आयोगाच्या निर्णयामध्ये कळेल असं दादा म्हणतायत. निवडणूक आयोगाचा निर्णय लागेल आणि मग माझं ऐकावं लागेल, ऐकायला पाहिजे आता.
माझा इलेक्शन कमिशनवर विश्वास आहे आणि माझा विश्वास आहे की म्हणजे मला काही ॲक्सेस नाही आहे इलेक्शन कमिशनला किंवा मला कुणाचाच ॲक्सेस नाही आहे, त्याच्यामुळे आम्ही अतिशय प्रांजळपणे आमची बाजू मांडलेली आहे आणि संविधानाच्या चौकटीत आम्हाला न्याय मिळेल अशी आमची अपेक्षा आहे.
काय कारण वाटतं तुम्हाला?
निर्णय काय होईल मला माहिती नाही, मी कसं सांगणार का निर्णय कसा होईल?
काय
म्हणजे आता मी पेपराला बसले तेव्हा चांगला पेपर लिहिला एवढं नक्की, पण मार्क देणारा माझा नाही ना ओळखीचा, मी कसं सांगणार?
कारण वाटतं तुम्हाला की अजित पवार आता थेट शरद पवारांवरती टीका करायला लागले? इतके दिवस त्यांनी टाळलं होतं, मात्र आता ते स्पष्ट बोलायला लागले जे काय ते शरद पवार ऐकत नाहीत किंवा त्यांनी 38व्या वर्षी जो निर्णय घेतला तो आम्हाला 60व्या 62व्या वर्षी घ्यावा लागलाय, त्यांना वारंवार सांगितलंय.
नाही, थोडासा नाही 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 थोडासा अंतर आहे त्याच्यामध्ये. त्या 38व्या वर्षी जेव्हा आदरणीय पवारसाहेब मुख्यमंत्री झाले तेव्हा भारतीय जनता पक्ष त्या सरकारमध्ये नव्हता.
ती वेगळी चूल ही काँग्रेसमधले अनेक लोक त्यांच्याबरोबर होते, पण त्या सरकारमध्ये भारतीय जनता पक्ष नव्हता. 38 वर्षी झालं आणि मला वाटतं तुमच्याच चॅनलवर शालिनीताई पाटलांनी सविस्तर ती सगळी माहिती दिलेली आहे.
दादा असं म्हणतायत,
टीका का करतायत? तुम्हाला काय वाटतं पवार साहेबांवरती आता करायचं कारण काय आहे?
मला नाही सांगता येणार याचं उत्तर.
म्हणजे तुमचा पॉलिटिकल असेसमेंट तुमचा असेल ना समोरच्या बाजूने?
नाही, याचं उत्तर तुम्हाला त्यांना. आता ही एकतर लोकशाही आहे, नाही पॉलिटिकल असेसमेंट कसलं, आणि त्याच्यामुळे हे बघा, माझ्यासाठी ही लोकशाही आहे, त्याच्यामुळे प्रत्येकाला मन मोकळं करायचा, बोलायचा अधिकार आहे. दडपशाही दिल्लीवाले करतात, आम्ही दडपशाहीवाले नाही.
दादा असं म्हणतात की माझ्यासोबत
लोकसभा निवडणुकीचा सर्वे आलेला आहे, त्यामध्ये महाविकास आघाडीला जास्त जागा दाखवल्यात, महायुतीला कमी दाखवल्यात.
व्यक्त करतायत का मग? इतक्या वर्षांची खतखत व्यक्त करतायत का?
काय तुमची त्यावरती प्रतिक्रिया?
ही लोकशाही आहे, मायबाप जनता ठरवते कोण निवडून जाणार.
दादा असं म्हणतायत की माझ्यासोबत जे कार्यकर्ते आलेले आहेत त्यांना मी फसवणार नाही. जर 40-50 आमदार माझ्या मागे येतात, ज्येष्ठ नेते आहेत, तर याचा कुठंतरी विचार केला पाहिजे. म्हणजे सातत्यानं ते शरद पवारांना का सांगतायत की परत विचार करा, परत विचार करा? शरद पवारांची खरंच भीती अजित पवारांना वाटते? म्हणजे एवढं सगळं होऊन सुद्धा ते पवारांना अजून आवाहन करताना पाहायला मिळते.
नाही, असं का? वेल, गेले 60 वर्ष म्हणजे वैयक्तिक कुणाबद्दलच नाही, तुम्ही सगळ्याच पक्षांचे लोक बघा, आदरणीय पवार साहेबांवर गेले 60 वर्ष टीका केली की हेडलाईन होतेच, त्याच्यामुळे त्याच्यात काही गैर नाही आणि लोकशाही आहे, प्रत्येकाला टीका करायचा अधिकार आहे, असं माझं प्रांजळ मत आहे.
काही इयर एंड आहे आणि भरपूर गोष्टी या वर्षात तुमच्या बाबतीतही आणि एकूण राजकारणाच्या बाबतीतही घडलेल्या आहेत, ranging from party split to संसदेमध्ये निलंबन होणं यापर्यंत.
ते.
नेक्स्ट इयरच्या दृष्टिकोनातनं ही सगळी कायदेशीर लढाई आणि त्याचबरोबर इलेक्शन इयर पण आहे. So what are you wishing for or what do you want to happen next?
Wishing असं नाही, माझं असं वाटतं की मला विचाराल तुम्ही तर सगळं स्वतःच्या चौकटीत बघायचं नसतं. मी लोकप्रतिनिधी आहे, मी लोकांच्या वतीने निवडून जाते आणि त्याच्यासाठी मी राजकारणात आणि समाजकारणात आलेले आहे. त्याच्यामुळे मला विचाराल तर मला असं वाटतं की आज देशासमोर सगळ्यात मोठी आव्हानं कुठली आहेत, तर आज म्हणजे ह्या क्षणाला आज जम्मू काश्मीरमध्ये जे होत आहे आणि मणिपूरमध्ये जे होत आहे ते अतिशय वेदना आणि अस्वस्थ करणाऱ्या घटना आहेत. ज्या पद्धतीने तिथे हल्ला झाला, आपले एक नाही दोन नाही 5 असे शूरवीर सुपुत्र हे आपण खरं तर ते त्यांना श्रद्धांजली आदरांजली आपण सगळ्यांनी दिली पाहिजे. त्यांचं कुटुंबाचं दुःख काय असेल, त्यामुळे मला विचाराल तर मणिपूर आणि ज्या घटना जम्मू काश्मीरमध्ये आज होत आहेत त्याच्यामुळे साजरं करण्यासारखं आज मला विचाराल तर खरंच काही नाही आहे. आणि मी विरोधक म्हणत नाहीये, पण त्या आई, त्या कुटुंब काय दुःखातून जात असेल आणि तुम्ही आणि मी सुखात पुण्यामध्ये राहू म्हणून आपले हे जवान, हे शूरवीर जवान ते शहीद झालेले आहेत, याची नोंद आपण घेतलीच पाहिजे. ही या दोन महत्वाच्या गोष्टी झालेल्या आहेत आपल्या देशामध्ये. आणि त्याचबरोबर महागाई असेल, बेरोजगारी असेल, आज हमीभाव म्हणजे कांद्याचा शेतकरी आज रडकुंडीला आलाय, तो रोज रडतोय, तुमच्याही चॅनलवर तुम्ही दाखवताय. सोया, कपास, दुधाचा भाव, काय परिस्थिती आहे. त्याच्यामुळे शेतकऱ्याचं कंबरडं मोडण्याचं पाप या सरकारने केलेलं आहे. इथेनॉलवर कन्फ्युजिंग सिग्नल देत आहे. पॉलिसी पॅरालिसिस, जे मी अनेक महिने तुम्हाला म्हणते की या राज्यामध्ये पॉलिसी पॅरालिसिस झालेला आहे.
दादा असं म्हणतायत की महाविकास आघाडीकडे, इंडिया आघाडीकडे पंतप्रधान पदाचा कोणताच चेहरा नाही.
प्रकाश आंबेडकर इंडिया आघाडीत असणार आहेत का?
मोदींच्या विरोधामध्ये जे उमेदवार देतील त्यापैकी लोक जे आहेत ते मोदींनाच प्रिफर करतील. दादांचं मोदींवरचं प्रेम अलीकडच्या काळामध्ये खूप वाढलंय असं दिसतंय का? कारण सातत्याने ते मोदींचा उल्लेख करतायत, सातत्य असं म्हणतायत की मोदींचा करिश्मा भारतभर चालणार आहे.
त्यांचं वैयक्तिक मत आहे, त्याच्यात गैर काय? आमच्यासाठी लोकशाही आहे, लोकशाहीत प्रत्येकाला आपलं मन मांडायचा अधिकार असतो.
पण दादा असं म्हणत होते की कमळाबाई सातत्यानं मोदींवरती सुद्धा त्यांनी टीका केलेली होती, महागाई एवढी वाढली, सगळं एवढं वाढलंय. अचानकच 5-6 महिन्यांमध्ये दादा असं म्हणतात की देशामध्ये
एवढं मोदींचं कौतुक करायला लागले.
ह्या सगळ्याची उत्तरं तुम्हाला त्यांना विचारावी लागतील, मी कसं उत्तर देणार?
शिंदे गटाचे मंत्री आहेत महेंद्र दळवी यांनी MSEBचे जे अधिकारी आहेत त्यांना शिवेगाळ केली आणि धमकी दिली आहे की तुम्ही वीज वसुली आहे ते आमच्या भागामध्ये करू नका, अन्यथा तुमचा जीव घेऊ.
मी तुम्हाला सांगते, या राज्यामध्ये पॉलिसी पॅरालिसिस आलेले आहे. कॅबिनेटमध्ये होणाऱ्या गोष्टी, ज्याला संजय राऊत साहेब गँगवॉर म्हणतात, खरंच आता रोजच्या या बातम्यांमध्ये कळतंय की खरंच त्या कॅबिनेटमध्ये गँगवॉर चालू आहे. आणि जर सत्तेत असलेल्या आमदाराला ही भाषा करायची असेल तर मला असं वाटतं महाराष्ट्राच्या माननीय मुख्यमंत्र्यांना हा सिग्नल आहे की त्यांच्या राज्यामध्ये पॉलिसी पॅरालिसिस झालेला आहे. काही वेगळं मला बोलायची गरज
तुम्ही
ताई, सी वोटरच्या
नाही.
विरोधकांची जी
सर्वेप्रमाणे असं दिसतंय की लोकसभा निवडणुकीत महाविकास आघाडीला 28 ते 29 जागा मिळतील, तर महायुतीला 19 ते 20च जागा मिळणार आहेत. हे कशामुळे घडतंय असं वाटतं?
नाही, महागाई, बेरोजगारी आणि अस्वस्थता, लोकांना घरं फोडणं, पक्ष फोडणं या गोष्टी आवडत नाहीत. आणि मी तुम्हाला एक गोष्ट सांगते, अभिमानाने सांगते की सुप्रिया सुले की ताकद, सबसे बडी ताकद मेरी ईमानदारी आहे. त्याच्यामुळे लोकांना इमानदार लोक आवडतात हो, आणि खरेही लोक आवडतात. आमचं म्हणणं आहे की आम्हाला ना कुणावर आईस करायचं ना इन्कम टॅक्स, CBI, ED असल्या भानगडी आम्हाला नको आहेत. आम्हाला राज्य, आमच्यासारखे लोक राजकारणात आले कशासाठी? तुमच्या आयुष्यात एक चांगला बदल घडवण्यासाठी. आम्ही काय ह्याला अटक कर, ह्याला भीती दाखव, ह्याचं घर फोड असे उद्योग नाही केले हो आम्ही. आम्ही याच्यासाठी राजकारणात आलोच नाही. आम्हाला तुमच्या आयुष्यात चांगले बदल घडवायचे, त्याच्यासाठी पॉलिसी मेकिंगसाठी आलोय. आणि आज राजकारण पॉलिसी मेकिंग सोडून सगळ्यावर चर्चा होते, पॉलिसीवर चर्चा होते किती? आणि म्हणून आम्ही लोकसभेत जातो. आणि आम्ही काय मागत होतो? परवा हल्ला झाला, काय झालं असतं त्या माणसाकडे? दुसरी कुठलीही गोष्ट असती, एखादी बंदूक असती, काय झालं असतं सगळ्या खासदारांचं?
बॉम्ब असता, काय झालं असतं? सगळे विसरून गेलेत की जो एवढी नवीन वास्तू बांधली त्या वास्तूचं पहिलं सेशन होतं आणि त्या पहिल्याच सेशनला वॉर्निंग दिलेली असताना इंटेलिजन्स फेलियर झालेला एवढा मोठा अटॅक, आणि तो फक्त आमच्या खासदारांवर नव्हता. तुम्ही सगळे विसरता, या देशाचे व्हाईस प्रेसिडेंट त्याच वास्तूमध्ये बसतात, या देशाचे प्रधानमंत्री, माननीय प्रधानमंत्री ही त्याच वास्तूमध्ये बसतात. जिथे एवढे मोठे देशाचे नेते बसतात तिथे एवढा मोठा हल्ला होतो, हे चिंताजनक नाहीये? त्याच्यावर चर्चा व्हायला नको, महागाईवर चर्चा व्हायला नको, कांद्याच्या भावावर चर्चा नको. आम्ही काय मागत होतो अमोलदादा आणि मी, आणि आम्हाला बाहेर काढण्यात आलं. आणि राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष कधीही वेलमध्ये गेलेला नाही, आम्ही घोषणा देत नाही, आम्ही बॅनर दाखवलेले नाही, पण त्यांना कांद्यावर, महागाईवर, बेरोजगारीवर चर्चा करायची नव्हती, इंटेलिजन्स फेलियरवर चर्चा करायची नव्हती, म्हणून त्यांनी आम्हाला काढून टाकलं तिथून. आणि तुम्ही कुठलाही रेकॉर्ड चेक करू शकता.